देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, जयकुमार रावल, paramvir singh, काय या सगळ्यांनी एका कुठल्याही टीव्हीच्या मंचावर यावं. मी एकटा जातो, मी त्यांना काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची फक्त उत्तर द्यावी.
काल paramvir singh यांनी अं, आरोप केला आहे की शरद पवार आणि त्यांच्यासोबत बैठक झाली होती. काय नेमकी बैठक
आणि दबाव टाकण्यात आला होता तुमच्याकडे.
हा,
दबाव टाकण्यात आला होता गुन्हा दाखल करण्यात आला.
विरोधकांवर आरोप केला.
एक लक्षात घ्या, paramvir singh हा अतिशय पुचाट आणि भगोरा माणूस आहे. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याबरोबर एखाद्या गल्लीच्या छपरी गुंडाप्रमाणे तोंड लपवत तो फिरला, त्याच्यामध्ये सगळं आलेले. आणि हा असा भगोरा शरद पवारांच्या समोर की मी गुन्हा दाखल करणार नाही असं म्हणेल, याच्यावर कोणीतरी शेवटपर्यंत विश्वास ठेवेल का? आलं का लक्षात? त्यांनी कागदपत्र त्यांच्या, मी त्या बैठकीला नव्हतो, हे सगळं सगळं शंभर टक्के खोटं आहे. काय मी बैठकीला नव्हतो, मी तक्रार केली गोष्ट खरी आहे, ते काय एवढ्या तक्रारी आहेत माझ्याकडे. काय आणि तेव्हाच केली असंही नाही, तर मी उद्धव ठाकरेंना सरकार आल्यानंतर पहिली तक्रार केली असेल तर या रावलबद्दल, की जयकुमार रावलने सारंगखेडा फेस्टिवलमध्ये तब्बल तीनशे वीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे, त्याची चौकशी करा. ही तक्रार नुसती उद्धव ठाकरेंकडे नाही केली, तर हीच तक्रार मी देवेंद्र फडणवीसांकडे केलेली आहे. काय त्याची तारीख तुम्हाला मी देतो. काय देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की एकवीस बारा दोन हजार अठरा, काय म्हणजे त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, मी आमदार होतो भाजपचा, त्यावेळेला केलेली आहे मी. काय मीच केली असं नाही, तत्कालीन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आता जे सहकारी आहेत देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर, त्यांनी सुद्धा तक्रार केली, त्याच्या सगळ्या कॉपीज माझ्याकडे आहेत.
असं आहे की आज paramvir singh काही सांगत असले तरी जे अंबानीच्या घरासमोर त्या फुसगोळ्या ठेवल्या होत्या, काय जिलेटिन त्या काय, आणि ह्यामध्ये तपास सुरू असताना त्यांची बदली केली आणि फरार झाले ते. मला हे कळत नाही की केंद्रामधलं गृह खातं हे भारतीय जनता पक्षाकडे आहे. I S I P S देशातले सर्व हे केंद्रीय गृहमंत्री आणि पंतप्रधान कार्यालय मंत्री जितेंद्र प्रसाद यांच्याकडे आहे. एक I P S दर्जाचा सर्वोच्च अधिकारी फरार कसा होऊ शकतो? काय? आणि या भगोऱ्या भगोऱ्या काय परमवीर सिंगावर फक्त त्यांचे चमचे आणि दलाल, सुपारी बहादर गद्दार हेच विश्वास ठेवू शकतात. तसे देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, जयकुमार रावल, paramvir singh काय या सगळ्यांनी एका कुठल्याही टीव्हीच्या मंचावर यावं, मी एकटा जातो, मी त्यांना काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाची फक्त उत्तर द्यावी. मी आज आज जे पत्रक काढलं आहे तुमच्याकडे येईल एक दहा मिनिटामध्ये, काय त्या पत्रकामध्ये मी सांगितलंय, पण देवेंद्र फडणवीसांबद्दल मी तक्रार नको करू. गृह खात्याची जमीन, गृह खात्याचा भूखंड काय टेकडीवरचा गणपती नागपूरमधल्या मध्ये सेंटरमध्ये रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडच्या समोर हा भूखंड अधिग्रहित केला आणि अधिग्रहित करून तिथे गृह खात्याचा प्रकल्प आणण्याऐवजी तो भूखंड देवेंद्र फडणवीसांनी तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांना नाममात्र किमतीत दिला. हे क्रिमिनल केस नाही आहे. काय मी चंद्रशेखर बावनकुळे विरुद्ध पण तक्रार केलेली आहे.
का बरं? तुम्हाला का भ्रष्टाचार करायला परवाना दिला का नरेंद्र मोदी आणि अमित शहानी? आणि देवेंद्र फडणवीस एक प्रकरण नाही असं, अशी माझ्याकडे चार प्रकरण आहेत ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये महसूल आयुक्तांनी म्हटले की हे बेकायदेशीर प्रकरण आहे. त्यांचे सगळे त्यांचं माझं ओपन चॅलेंज आहे. त्या तुमचे सगळे कागदपत्र घेऊन या, माझी सगळी कागदपत्र घेऊन येतो. हिंमत आहे तुमची. त्याच्या त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतात. आणि भाजपला मला आश्चर्य वाटतं, या देशातला सत्तारूढ पक्ष, पंतप्रधान यांचे, मुख्यमंत्री यांच्या बाहुल्य, आणि तुम्हाला परमवीर सिंगासारख्या भोंगळ्या माणसाची मदत घ्यावी लागते पक्ष वाचवायसाठी. काय परिस्थिती झाली तुमची दयनीय. महाराष्ट्रात जनतेला खुळ समजू नका, जनता फार शून्य आहे. काय परमवीर सिंगाला तुम्ही बाहेर काढून तुमचं नुकसान करून घेतलं. paramvir singh हा सगळ्यात भ्रष्ट माणूस म्हणूनच पोलीस विभाग गृह खात्यामध्ये प्रसिद्ध होता.